झाला होता, तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून ते गाय सुद्धा पाहू शकतो इथं.
हं.
की ह्या गायची कंडिशन काय होती, डॉक्टर काय म्हणत होते त्यावेळेस तुम्हाला?
हा, झाला होता. गायची कंडिशन म्हणजे बिकट होती फार, अं, म्हणजे गायच्या मार्गावर गाय होती.
हां. बर.
मग ते तुमचं प्रो लाईफ वापरल्यानंतर हळूहळू सुधारणा झाली, दूध वाढलं.
लंपी झाल्यानंतर गाय दूध किती देत होती?
लंपी झाल्यानंतर तीन लिटर ती अठ्ठावीस, आज अं, दिवसाचं अठ्ठावीस लिटर.
आणि आज किती देते दूध ही गाय? अठ्ठावीस लिटर दिवसाचं दूध जातंय.
बरं, किती महिने?
तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आज लंपी हा भयंकर आजार अं, उद्भवत आहे. यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतंय. पण ह्या आपल्या प्रोलाईफमुळे तीन लिटर दूध देणारी गाय अठ्ठावीस लिटर वरती गेले आणि हा आपण जिवंत उदाहरण पाहतोय. त्यांचं स्वतःच्या जवळजवळ चार ते पाच गाय आहेत ना तुमच्या?
हां, सात आहे.
सात गाय आहेत तर याच्या.
हं.
तर तुम्ही अं, हे आपलं जे प्रोडक्ट आहे प्रोलाईफ, हे वापरून समाधानी आहात का?
हं. हा, समाधानी आहे.
आणि इतर शेतकऱ्यां बांधवांसाठी तुम्ही काय सांगू इच्छिता?
अं, चांगला आहे म्हणून सांगणार, कारण गाईची सुधारणा होती प्रकृती, दूध वाढते, फॅट वाढते आणि वेळेवर माझावर येते.
बर. हम्म. हा. बरं, तुमची गाय एक अं, तुमचे गाय बरेच दिवस झाले जात नव्हते वाटतं, त्यावेळेस ते आले वाटतं ते दोन वर्ष झालं, पण आता गेले.
पुन्हा पुन्हा माझावर येत नाही. हा, दोन वर्ष झाली. हां.